नमस्कार, कसे आहात सगळे? चला आता करते, म्हणजे आज करते मस्तपैकी कापण्या. हे छान मला आवडतात, करते. इकडं तेल गरम करा ठेवलेलं आहे. कढई लोखंडाची आहे आणि तेल हे वापरले, शेंगतेल वापरले, आयुष कमा. म्हणजे आम्ही असं ते वापरतो, सोया वापरतो, कारण का 399 ते असं चांगलं नसतं ना आपलं वर्षभर तेल वापरणे, असं शरीरात ब्लॉकेज होतात. त्यामुळं ह्याच्यामध्ये तळायला गेले आहे तेलामध्ये. छान कापण्या केलेल्या आहेत, बघू शकता. खसखस लावलेली आहे, बघू शकताय. तेलात त्या गुलाबजाम मगाशी तळलेले होते, असा आवाज येतोय. <laughs> तर काय टाकूया झालं. असं गुळाच्या केल्यात, गुळामध्ये मळून घेतलंय आणि त्याच्यामध्ये जरा 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. छानपैकी सोडा टाकून मळून घ्यायचं, थोडंसं मीठ चवीनुसार. छान होतात, मस्त होतात खुसखुशीत. हा म्हणजे तसं म्हणायला गेलं तर पारंपरिक पदार्थ कापण्या. आणि आम्ही आमच्या लहानपणी ह्याच्याच पुऱ्या पण करायची, ह्या पिठाच्याच कापणी पुरी छान लागायचं मस्त. वा, छान वास सुटला. जास्त नाही, 4 पोळ्याचंच केलं आपलं, 4 उंडे झाले त्याचंच केलं. हेच खूप होतंय. छान खरपूस तळायच्या, जास्त पण डाग पडू द्यायचं नाही, कारण का आपण तेलातून काढल्यानंतर पण तळायची प्रोसेस होते, त्यामुळे थोडंसं अगोदर काढायचं, थोडंसं, जास्त पण नाही अगोदर काढायच्या, कच्च्या राहतील.
झाले आता काढते, काढून घेते. थोडासा गॅस बंद करते. बघू शकता होता कॅमेऱ्यात क्या पाठी आहे. पाट्यांचा उपयोग छान आहे. <laughs> असं करते तर मस्तपैकी अशा तळून घ्यायच्या. ते टाकलेलं ते खसखस किती छान दिसते. चला घेते आता तळून सगळ्या कापण्या. मस्त वाव. कसं फुगलेत. चला अशा छान गरम आहेत पण बघा. आणि खायच्या करून अशा कापण्या, वेगळा पदार्थ म्हणजे करतात सगळे. चला आता घेते सगळ्या तळून मस्तपैकी. या कापण्या खायला.